आपले आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. शासनाने घोषित केलेल्या तारखेनुसार 19 फेब्रुवारीला दरवर्षी शिवजयंती आपण साजरी करत असतो आणि आज त्याच शिवजयंतीची आज आपण ही बैठक घेऊन याच येणाऱ्या काळामध्ये उत्सव समिती स्थापन करून त्यात आपण विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. आजच्या बैठकीस उपस्थित ज्येष्ठ नगरसेवक राजूभाऊ लाटकर, कर्तबगार नगरसेवक दीपकभाऊ धांडे, आमचे राहुलभाऊ तायडे, आजच्या या समितीचे अध्यक्ष राज पाटील, सतीश गुट्टीवार, रोहित महाले, मराठा समाजाचे अध्यक्ष वैभव ढगे, आमचे मित्र सुशीलभाऊ बर्गे ॲडव्होकेट आणि सर्व समस्त आणि मागच्या वर्षीचे अध्यक्ष भाऊ झाडगे यांनी परिश्रम घेऊन मागच्या वर्षी ही सुरुवात केलेली आहे. हे जणू दुसरं वर्ष आहे. यावर्षी राज पाटील यांच्यावर ही अध्यक्षपदाची धुरा देण्यात आलेली आहे, जबाबदारी देण्यात आलेली आहे. आपण सर्व जेही पदाधिकारी आपण यानंतर जबाबदारीनं सगळे पदाधिकारी निवड करायची आहे आणि एक आपली टीम तयार करायची आहे. टीम यासाठीच की कुठलंही कार्य करताना कोणी एक माणूस किंवा कोणी एक व्यक्ती कुठलाच उत्सव साजरा करू शकत नाही. आणि तुम्ही सुद्धा विचार केला तरी मी त्यासोबत जोपर्यंत सर्व कार्यकर्ते मित्रमंडळी येणार आहे तोपर्यंत एखादा कार्यक्रम मी करू शकणार नाही. त्यामुळे हे सर्व टीमवर्क आहे. जसं आता सुशील भाऊने सांगितलं, दीपक भाऊने सांगितलं की समाज उपयोगी कार्य करा. छत्रपती शिवाजी राजे 12 बलुतेदार संस्थान जात असताना ते सर्व जाती धर्माचं कल्याण आणि त्यांना सोबत घेऊन त्यांनी राज्य केलं आणि शून्याचं विश्व निर्माण केलं. छत्रपतींच्या जसं सांगितलं की डीजे लावून आपण नाचतो, तर ह्या वर्षी डीजे लावून नाचण्यापेक्षा त्यांना वाचून छत्रपती शिवाजी महाराज आपण साजरी करावी. सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण सोबत घ्यावं, कारण छत्रपती शिवाजीराजे हे कोणी एका जाती धर्मापुरती मर्यादित नाही, ते सर्वांचे दैवत आहे आणि दैवतासाठी कुठलं जाती धर्म ही संज्ञा असू शकत नाही. तर त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या चांगल्या प्रकारे कार्य करून मागच्या वर्षी सुद्धा शिवजयंती आपण चांगल्या प्रकारे साजरी केली, तर आपण यंदाही ही जयंती साजरी करावी. खरं तर मीही अगोदरपासून शिवजयंती काढत आलेलो आहे. मागच्या वर्षी आमच्या वार्डात नरेश खंडारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काढली. यापूर्वी आम्ही प्रत्येक वेळी मार्च महिन्याचीच मिरवणूक काढलेली आहे, कारण सर्वाधिक होरा मार्च महिन्यापर्यंत असतो. परंतु छत्रपतींची जयंती म्हटल्यानंतर ती एकदा काय 10-10 काय साजरी केली तरी हरकत नाही. परंतु आता कुठेतरी एक असं मत बनायला लागलं की सर्वांनी मिळून एक कुठली तरी तारीख फिक्स करून त्या दिवशी शिवाजी महाराजांचा जल्लोष करावा. 19 फेब्रुवारी जर शासनाने घोषित केली असेल तर 19 करा, किंवा जे आपण सगळं जर मिळून जो करायचं ते करा, काय हरकत नाही. परंतु दोन्ही केलं तरी आपल्याला काही स्पर्धा नाही. मार्च महिन्याची करू, त्याच्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये पुण्याला असते, मेमध्ये आपल्या आखातीच्या दिवशी आपण तेही करू आणि आपल्या राजाची माहिती एवढी आहे की आपण दररोज केली तरी चालते, परंतु यावर्षी त्यांना छत्रपतींच्या फक्त केवळ तस्बिरीला डोक्यावर न घेता डोक्यात घ्या, छत्रपतींचे विचार आचरणात आणा. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची जय म्हणून काही होणार नाही. छत्रपती शिवरायांचे थोडेसे एखाद जरी गुण घेतला आपण आपल्यामध्ये तर ती खऱ्या प्रकारची शिवजयंती असेल, एवढंच सांगतो. आम्ही अध्यक्षांच्या पाठीशी ठामपणे जिथं कमी तिथं आम्ही पहिले सांगितलं, तन मन धनाने आम्ही तुमच्यासोबत आहे. एक साफसुथरं एकदम नियोजन करा, कुठल्याही भटभटीत कार्यक्रम करू नका किंवा त्या गोष्टीला भटभटीत स्वरूप येईल अशा प्रकारचं कुठलीच मागणी आपल्याकडनं अपेक्षित नाही आहे. त्या दिवशी मागच्या वर्षासारखे जल्लोष करा, जल्लोषाला महत्त्व द्या आणि हो सके तर स्टँडिंग कार्यक्रमाला तिथला महत्त्व द्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ दिवसभरात काय करता येईल, रात्री काय करता येईल, 10 वाजेपर्यंतचीच वेळ असते, त्यामुळे 10 वाजेच्या आत आपल्याला नियोजन करावं लागेल. त्याच्यानंतर पोलीस प्रशासन योग्य प्रकारच्या सगळ्या परवानग्या काढून घ्यायच्या, कुठलेच असं समजायचं नाही की काय होणार आहे, काय होईल, आपल्याला काय होईल नाही तो नंतरचा भाग आहे. आपण सगळं कायदेशीर करायचं, कायदेशीर असलं म्हणजे आपल्याला कोणी आपल्याकडे बोट दाखवणार नाही. येणाऱ्या शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण चांगलं कार्य कराल याबद्दल माझ्या मनात पुन्हा शंका नाही, चांगलंच काम कराल. आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे आहोत. सर्वांनी मिळून मिसळून आता टीम करताना जास्तीत जास्त मोठी टीम, जम्बो टीम तयार करा आणि सर्वांना सहकार्य करा. केवळ इथं मिटिंगला आले म्हणजे आपली जबाबदारी संपली असं नाही. जोपर्यंत 19 फेब्रुवारीला रात्रीचे म्हणजे संपत्ती विषय आपला मिटिंग याचा शिवजयंतीचा, तोपर्यंत आपली सर्वांची जबाबदारी आहे. ती जबाबदारी सर्वांनी लिहिल्या पेलवा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि पुन्हा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.